नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर परभणी वार्तामध्ये आपले स्वागत. मी शिवाजी चव्हाण. पाहूयात आजच्या ठळक घडामोडी.
दिनांक एकवीस एक दोन हजार पंचवीस मंगळवार रोजी लातूर जिल्ह्यातील शिरूर अनंतपाळ शहर व देवणी शहर कडकडीत बंद ठेवण्याचा इशारा सकल वीरशैव समाज व हिंदू समाज बांधवांनी दिलेला आहे. कारण मौजे कटक चिंचोली, तालुका भालकी, जिल्हा बिदर, कर्नाटक राज्यातील गावामध्ये जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज या यांच्या पूर्णाकृती पुतळ्याची काही समाजकंटकांनी विटंबना केली आहे. त्याचा निषेध न व्यक्त करण्याकरता व माननीय तहसीलदार साहेब देवणी, माननीय तहसीलदार साहेब श्री अनंतपाळ यांना निवेदन देण्याकरता हा बंद पाळण्यात येणार आहे. तरी सर्व नागरिकांनी, व्यापारी बांधवांनी हा लोकशाही मार्गाने शांततेत बंद पाळावा अशी विनंती सकल वीरशैव समाज बांधवांनी केली आहे. अशी माहिती प्रतीक पारशेट्टे, तालुका अध्यक्ष शिरूर अनंतपाळ, शिवा वीरशैव युवक संघटना यांनी कळवली आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी चॅनलला आजच लाईक व बेल आयकॉन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आणि याचबरोबर आजचे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. नमस्कार.